ठीक ठीक ठीक. आंदोलन स्थगित म्हणू शकतो, स्थगित म्हणू शकतो, गंभीर
किती आता 3 महिने तर झालेत का? चार्जशीट झाल्यावर करतात का राहिलेलं? 3 महिने तर झालेत कामास काम.
आंदोलन स्थगित असं म्हणू शकतो. हो हो, झाला महत्व. आणि पुन्हा पुढाऱ्यांना गावबंदी करणार त्याच्यात.
एक माझं असं म्हणणं आहे, संतोष अण्णाच्या आईचं, तुमची 10 दिवसाच्या वेळापर्यंत आम्ही आणखीन इथं 5 दिवस बसतो.
आता कसं करणार आहे?
5 दिवसात सगळी वेळ काढा, आम्ही काही इथून हलू शकत नाहीत. मी 5 दिवस बसते. संतोष अण्णाची पण आई आहे, मी तुमची पण आईच आहे. मी आणखीन 5 दिवस इथं बसते, मी उठू शकत नाही. हे लेकरं शाळेत जायचे, त्यांचा अभ्यास कराय माहित आहे ना तुम्हाला तर कशा आहे अभ्यास ती. हा, आणखीन मी 5 दिवस इथं बसते. 5 दिवसात सगळेजण नियोजन ठरवा.
मला वाटतं वैभवीला थांबा एक मिनिट.
मी गावाच्या सोबतच आहे. मी मंगरूळ गावून आले लातूर जिल्ह्याहून आणि माझ्या आईचं एवढं हे दुःख बघून मला खरोखरच तळमळ की बार बार उपोषण करणं. मी मनोहर आनंदराव पाटील मंगरूळ गावचा लातूरून चालत आले आणि गावचा मी आदर करतो, त्यांचं उपोषण आहे, परंतु मी एक मानवता म्हणून मी स्वतः अन्न नाही पाणी नाही, धनुभाऊ अन्न नाही पाणी नाही, म्हणून माझी विनंती आहे की ह्या लोकांना जे कडक शासन झालं पाहिजे आणि यांना ताबडतोब अटक केलं पाहिजे. हमेशा हमेशा ही कुठवर ह्यांनी आंदोलन करणार, तर हे पुन्हा या कुणाच्या भावाचे जीव, कुणाच्या माऊलीचा जीव जायला नको. आणि ताबडतोब अजित पवार साहेबांनी धनंजय मुंड्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे. ह्या माणसामुळं तर हे सर्व लपलालीत लोक आणि प्रॉपर्टी जप्त केली पाहिजे ह्या गुन्हेगारांची. पुन्हा ही दहशत माजायला नको आहे. अमेरिकेतून ओसामा बिन लादेनला पाकिस्तान येऊन मध्ये मारतात. मोदी साहेब, तुम्ही फडणवीस साहेब, तुम्ही एका एका गुन्हेगाराला बीडच्या ह्या दरोडेखोराला, या दहशतवाद्याला तुम्ही अटक करू शकत नाही. ह्याच्या पुढे महाराष्ट्र उठून संपूर्ण देश उठल. आता आम्ही सहन करणार नाही. माझ्या माता माऊलीचं हाडाचं काळं आणि रक्ताचं पाणी करून हाताचा पाळणा करून ह्या माऊलीनं माझ्या बाळाला, माझ्या संतोष समाजसेवकाला जन्म दिला आणि या समाजसेवकाची हालत क्रूर एवढी हत्या तुम्ही राजकारण करता, कुठेवरही चालायचं हे सहन करणार नाही. आम्ही उठणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे. कुठवर आम्हाला भूलतापा देणार, कुठवर आम्ही बसणार. माझी विनंती आहे जोडून की पुन्हा ही वेळ अशांततेने होऊ नये. सत्य अहिंसा शांतीचं आंदोलन आहे, आमचं काय अहिंसेचं आंदोलन नाही. तरी काही जरी तुम्ही 44 कलम लावला, आम्ही आमचा जिथं प्राण जाईल, मी माजी सैनिक आहे, आम्हाला न्याय हवाय आणि न्याय ताबडतोब द्यायला पाहिजे, आम्हाला अंमलबजावणी पाहिजे.
धनंजयाला बोलू दोन शब्द.
हो हो,
वैद्य.
निवेदनावर
विराज विराज, थोडं पाठीमागे सारखं.
अण्णा, दुसरं एक असं आहे, त्या चार्जशीटमध्ये जे दोषारोप पत्र जातं न्यायालयामध्ये, त्याच्यामध्ये काही आरोपीच्या बाबतीत थोडी म्हणजे क्युरी शंका वाटते, क्युरी ठेवू शकतात की ज्यावेळेस न्यायालयात चार्जशीट जाईल त्यावेळेस क्युरी राहू शकते, अशी एक गावकऱ्यांची शंका आहे.
थोडं पाठीमागे.
धनंजय देशमुखला मी विनंती करतो.
थोडं पुढे, थोडं पुढे असं. ओके विराज, थोडं पाठीमागे, थोडं असं. हां.
आणि विष्णू साठे त्याच्या एक क्यूर राखू शकते. त्याच्यामुळे त्याच्यावर उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती झाली. त्यांनी ते चार्जशीट आधी पाहावा आणि नंतरच जे आहे CID SIT यांनी दाखल पुन्हा नंतर करावा.
लोक आले,
वेळ घ्या.
मागून
जर 4-2 दिवसात आलं नाही तर आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा आपलं हे करा.
हां.
धनंजय आता आहे का? धनंजय बोलतोय, त्याला बोलू द्या, पुन्हा बोलू आपण.
छान छान. अण्णा बोललाय का मी?
थांबा, आता धनंजय बोलायला लागलेत, प्लीज विनंती माझी, बोलू नका.
खरं तर आता मला जे आमचं गाव आहे, तिथं आमचं कर्मभूमी म्हणून ओळखलं गेलेलं आहे मसाजोग. या पहिल्या दिवसापासून ज्या गावानं हे सगळं जे प्रकरण आहे, जसं संतोष अण्णाला आमच्या कुटुंबियाला जसं आत्तापर्यंत सांभाळलं आहे, तसंच हे प्रकरण झाल्यापासून त्याच पद्धतीनं सगळे गावकरी आहेत. ज्या पद्धतीनं आम्हाला ह्या म्हणजे जी हत्या झाली आमच्या भावाची, खरं तर ते ही हत्या झाल्यानंतर असं कळलं की ही हत्या फक्त कुटुंबापुरती नाही, ही गावापुरती बी नाही, ही तालुक्यापुरती बी नाही, तर ही सबंध राज्यातले लोक येतात आणि सांगतात की आम्ही तुमच्या भावासारखे आहेत, आईवडिलांकडे जातात, त्यांच्याकडे जातात. तर मला ह्याच्यातून हे म्हणायचं आहे की सगळे ज्या हिमतीनं आम्हाला सांत्वन करतात, आमच्या पाठीवर हात टाकतात, मग सर्व स्तरातील लोक आहेत ह्याच्यामध्ये. तर मला जे गावानं हे आंदोलन ची घोषणा केली ती 17 तारखेला आणि जे आंदोलन कालपासून चालू झालं, तर मी त्याच दिवशी निश्चय केला होता की गावानं अन्नत्यागाचा निश्चय केला होता, पण मी असं केलं होतं की गाव एवढं करतंय तर मी त्याचा भाऊ आहे रक्ताचा, मी कुठलंही पाणी घेणार नाही किंवा इथलं जागेवरून हलणार नाही किंवा मी हे आंदोलन हे एकदम विना अन्न पाण्याचं करणार आहे. तर मी केलं. तर मला ह्याच्यातून एक सांगायचं आहे की यानंतर पण जे गावकरी भूमिका घेतील, विचार विनिमय करूनच गावकरी हे निर्णय कुठला पण घेतात, त्याच्यात माझी पूर्ण सहमती असणार आहे. तर हे पूर्ण गावकऱ्याने केलेलं ह्या आंदोलनाचं नियोजन होतं आणि मी एक आंदोलक म्हणून त्याच्यामध्ये, कारण हे कुटुंबच सगळं त्यांचं आहे. खरं तर sarpanch हे असं सगळे म्हणतात की गावचे sarpanch होते संतोष अण्णा, पण खऱ्या अर्थानं त्यांना ओटीत घेणारं सांभाळणारं हे गाव होतं. त्या गावानं जितकं प्रेम केलं त्याच्यावर, त्यामुळं आज त्याचं नाव त्याच्या मरणोत्तर आणि गावचं नाव सगळीकडे होतंय की कशा प्रकारे गाव आहे, गावाचा एकोपा किती आहे, गाव कशा प्रकारे या दुःखातून अजून बाहेर यायला तयार नाही आणि न्यायाशिवाय येणार पण नाही. तर गावाला प्रथमतः मी मला जे सांभाळ माझा चालू आहे कुटुंबाचा, गावाकडून, सगळ्या समाजाकडून, सगळ्या स्तरातून, यामुळे हे जे आंदोलन केलं होतं त्याच्यात मी एक आंदोलक म्हणून होतो. तर याच्या पुढचं जे काही आंदोलन असेल, ज्या ह्या मागण्या आहेत, सरकारी वकिलांची नियुक्तीपत्र जे आज आपल्याला देणार आहेत किंवा ते आपल्याला मागा सोशल मीडियातून बी आलेलं आहे आणि बाकीच्या जे काही गावकऱ्यांना मागण्या केल्या त्या मागण्यासंदर्भात गावकरी चर्चा करतील. लोकप्रतिनिधी आपल्यासमोर बसलेले आहेत, अण्णा आहेत, बप्पा आहेत, प्रशासनातील पांडकर साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, यांना या सगळ्या गोष्टी बोलतील आणि जी पुढची दिशा आहे ते मी सर्वस्वी त्याला जे काही म्हणजे त्याचे हक्क आहेत ते मी गावकरी जे आहेत माझे सगळे शिष्टमंडळ असेल किंवा सगळे गावकरी असतील त्यांना देतो आणि त्याच्यानंतरचे पुढचे निर्णय हे तुम्हाला ते सांगतील. धन्यवाद.
ते तपासायला दिलं द्यायला संदीप भाया सह्याला दिलेलं काय थोडे झाले तरी चालतं. नको मला काका ते घ्यावं.
ह्या ठिकाणी फक्त आता मी काही बोलण्याचा प्रयत्न करतोय, कृपया या ठिकाणी राजकारण वगैरे काही समजू नये. आज टोटल 90 दिवस होईल. सर्व पत्रकार महोदयांना आणि सगळ्यांना त्यांचं तर खूप खूप सहकार्य म्हणा, त्यांच्यामुळे मी आज इथे येऊ शकलो म्हणा आणि येतोय. आता मुळात सांगायचं झालं तर मी परळीचा एक रहिवासी आहे. अहो माझ्यासारख्या माणसाला आता मी माझ्या या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत नाही, माझ्यासारख्या माणसाला तेवढ्या लांब त्या ठिकाणी इतका त्रास होतो तर संतोष देशमुख सारख्या माझ्या भावाला म्हणलं तरी हरकत नाही, माझा भाऊच आहे म्हणा तो, गेल्या 90 दिवसापासून आज त्याला न्याय मिळत नाही. अहो महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये आता परळीचा जो महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा झालेला आका, या आकाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री सगळं वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी आपले धस अण्णा आहेत, बाकीचे तर मला राजकारणाशी काहीच देणं घेणं नाही, ते सगळेजण या ठिकाणी सपोर्ट करण्याचा आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असताना आता हे आमच्या गावात आलेले असताना धसांना ह्यांना काळे झेंडे दाखवण्याचं काम केले. ह्याच्यात सगळ्यात महत्वाचं मला मीडियाला सांगायचंय, कारण संतोष देशमुखला या ठिकाणी न्याय देण्याचं काम करणाऱ्या माणसाला या ठिकाणी काळे झेंडे दाखवण्याचं काम करून प्रकरण हे संपवण्याचा प्रयत्न करण्याचं काम करायला लक्षात असू द्या. ह्या आकाच्या गावामध्ये परळीमध्ये जाऊन बघा तुम्ही किती आनंद उत्सव साजरा करायलेत की आमच्या आकाला काहीच होणार नाही, राजकारण कुणीच काही करणार नाही, किंवा हे बाबासाहेबांची संविधानाची घटना सुद्धा आमच्या आकाला सुद्धा टच करू शकणार नाही. मग मला फक्त एवढंच म्हणायचंय, ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला आणि अजित पवाराला सांगायचंय की त्यांनी ह्या माणसाला अद्यापपर्यंत का ठेवले. फक्त मला एवढंच म्हणायचंय की आमच्या संतोष देशमुखला न्याय द्या. जर संतोष देशमुखला जर न्याय नाही मिळाला तर आयुष्याच्या शेवटपर्यंत आम्ही न्याय मागणार म्हणजे मागणार, हे लक्षात असू द्या. चुकलं तर माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेतला. धन्यवाद.
गावातलं कुणी बोलणार आहे का? आप्पासाहेब मोरे बोलणार?
नाही नाही, कोण नाही बोलणार आता.
कुणी बोलणार आहे का?
आता अण्णा आणि बाप्पा
धनंजय बोलला ना.
बरोबर.
हा, ज्यूस घ्या.
बापा.
गेल्या अनेक दिवसापासून जेव्हा घटना घडली, त्या घटना घडलीपासून ही किती बेकार घटना आहे हे सांगायची काही गरज नाही. देश स्वतंत्र झाल्यानंतर अमानुषपणे ही हत्या ही कुठेही भारताच्या कानाकोपऱ्यात झालेली नाही, ते महाराष्ट्रामध्ये झाली. आदरणीय अण्णांनी आणि साहेबांनी प्रश्न, खासदार साहेबांनी प्रश्न उपस्थित करून ठेवला, त्यांचे तर आभार मानणं थोडं कमीच आहे, पण इतकी निर्घृण हत्या होणं हे समाजाला लांछन आहे. इतकी बेकार अवस्था. पुन्हा एक साधा दोऱ्यापासून जर बाकीच्या असणाऱ्या सर्व आरोपीला जर माणसं पकडत असतील बाकीच्या गुन्ह्यामध्ये, एखादा मंत्र्याचा पोरगा कुठं विमानात बसतो आणि परत येतो नाटक करायला, त्यांना सोपं आहे का? आणि इथं इतकी निर्घृण हत्या झाली असताना सुद्धा एका साधा चिल्लर माणसं, कोण चिल्लर, ही जिल्ह्यातली माणसं आहेत म्हणजे एसपीच्या अंतर्गत आहेत. राज्यामध्ये एवढा प्रश्न होऊन बी जर ही असं होत नाही तर तळमळ अशी वाटतं की मला पोलीस यंत्रणेवर काय दोष द्यायचा नाही, परंतु इतके कसं काय आपण कोणाचे लाचार होऊ शकतो, इतकं कसं काय होऊ शकतो? आपली ड्युटी, आपलं कर्तव्य का विसरू शकतो आपण? या देशाचे पाईक आहेत आपण. आपण आपल्या ड्युट्या जर टाईट केल्या ना काही सुद्धा होणार नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, इथं आरोपी सापडले पाहिजेत. आणि हे आरोपी जर मोकाट सुटले ना पुन्हा, तुम्हाला खरं सांगतो मी, एखाद्या वाईट माणसाला जर पुन्हा त्याच्या पहिल्या गुन्ह्याला माफ मिळाले तर ते पुन्हा तसंच गुन्हे करत राहते हो, ती सोकतंय.
मग अशी सोकलेली माणसं जर समाजामध्ये मोकाट फिरायला लागली आणि त्याला जर आश्रय आणि इज्जत मिळाली ना, एकेकाळी भ्रष्ट माणसाला समाजामध्ये किंमत नव्हती म्हणून समाज व्यवस्थित चालत होता. आता भ्रष्ट माणसाला किंमत आली हो, आणि त्याच्याच उद्ध्वस्त करू लागलो आपण. म्हणून अख्ख्या समाजाने निषेध आहे अशा गोष्टीचा. आणि परत अशी घटना तर झालीच नाही पाहिजे हो, होती कशी, नाहीतर प्रति माणसं तयार होतील शब्द देतोय. आज 62 वर्षाचं वय माझं, प्रति माणसं तयार होतील, एक लक्षात घ्या. साध्या गोष्टी नाही ना. अरे एका कुटुंबावर, त्या लेकरावर, त्या आईवर, त्या पत्नीवर, त्या भावावर काय वेळ आहे ती एका महिन्यात त्यांनी सोसाव ना. म्हणून माझी विनंती आहे, आणि माझा 100% विश्वास आहे, त्या प्रश्न नाही. आणि खासदार साहेब तर आपल्या जिल्ह्याच आहेत, त्यामुळं अतिशय बारकाईने लक्ष घाला आणि ठेचून ठेचून ह्या आरोपीला एकदा पाहिजे उद्या किंवा सजा उद्या, याच्यानंतर अशा घटना ह्या जिल्ह्यामध्ये होणार नाही आणि अशा प्रकारची बदनामी जिल्ह्याची किंवा ह्याने होणार नाही, एवढीच विनंती. त्या आम त्या मंत्र्याचा राजीनामा, त्याचे फोन, अरे बस तिथेच घेऊन काय मिळत नाही आम्हाला, मंत्री उडा तर राष्ट्रपती हो. म्हणून विनंती माझी एक, नाहीतर ना सर पुढच्या वेळेस मला निरोप दिलाय, मी तिथून चौसळून आलो, प्रत्येक गाव मीच घेऊन येणार, प्रत्येक गाव विश्वास येतो कायद्यावर, सगळ्यावर विश्वास राहतो माणसाचा.
प्रशासनानं जी संतप्त आणि तीव्र भावना आहेत, मानेवाडीच्या आहेत, ते मानेवाडीहून आलेले आहेत, त्याची दखल घ्यावी कुठंतरी आणि प्रशासनानं शब्द द्यावा की याच्यानंतर की आम्हाला उपोषण करण्याची वेळ येणार नाही, मी अशी विनंती करतो.
कामात आहे प्लीज.
नाही, कोणाला प्रशासनाला हा तुम्ही इथं जागेवर बसून.
मस्साजोग ग्रामस्थांनी दिलेलं जे निवेदन आहे त्याच्यामधले जे मुद्दे आहेत त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन त्याचप्रमाणे सदरचा तपास जो CIDकडे वर्ग झालेला आहे आणि CID तपास करत आहे, तर त्या अनुषंगाने मी आपणास सांगत आहे की क्रमांक 2 आणि क्रमांक 6 याविषयी मागील 2 ते 3 दिवसापूर्वीच ग्रामस्थांनी माननीय SP सरांची भेट घेऊन SP ऑफिसमध्ये चर्चा केलेली आहे आणि त्या अनुषंगाने सविस्तर जे चौकशी करण्यासाठीचा जो तक्रार अर्ज आहे तो अर्ज अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यामध्ये सखोल चौकशी करण्यात येईल आणि संबंधितांवरती कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन माननीय SP सरांनी दिलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही वाट पाहत आहोत. तक्रार अर्ज जसे मिळेल त्याचप्रमाणे त्याचवेळी त्याच्यावरती कारवाई होईल.
तक्रार अर्ज मिळताच त्यावर कारवाई करून दोषीवर कडक शासन करू.
क्रमांक 3 जे आहे त्याच्यामध्ये CIDकडे जरी तपास असला तरी पोलीस प्रशासन, जिल्हा पोलिसांनी अटकेसाठी 4 पोलीस पथकं तयार केलेले आहेत आणि त्याबाबतचा शोध जो आहे त्याचं दिवसरात्र ते काम चालू आहे आमचं.
कृष्णा आंधळेच्या पथकासाठी 4
अजूनही पथकं बाहेरच आहेत आणि अटकेसाठी जशी ज्या ज्या यंत्रणेकडून किंवा जे गोपनीय माहिती मिळत आहे किंवा ग्रामस्थसुद्धा आम्हाला काही माहिती शेअर करत आहेत त्याच्यानुसार जे इनपुट मिळतात त्याप्रमाणे सर्व दिशेने तपासाचं काम चालू आहे. क्रमांक 4 आणि 5 हे परत एकदा सांगतो की सह आरोपी बनवणं हे CIDकडे तपास असल्यामुळे सदरबाबत जे काही सविस्तर तक्रार अर्ज येणार आहे त्याच्या माननीय SP सरांच्या स्तरावरून संबंधित विभागाला कळवण्यात येईल आणि त्यानुसार त्यांच्याकडून पाठपुरावा देखील करण्यात येईल.
पानकर साहेब, खरं तर आतापर्यंत जे आक्षेप घेण्यात आले ते सगळे आक्षेप पोलिसांच्या तपासावरती आहेत. SIT आणि CIDचा तपास हा पुढे सुरू झाला, मात्र त्यापूर्वी ज्या घटना घडल्या होत्या त्या आपल्या अखत्यारीत येतात आणि त्यांची मागणी आहे सातत्यानं की त्या संदर्भात कारवाईचं काय होतं.
हा, बरोबर आहे. त्यामध्ये असं झालेलं आहे की सुरुवातीला जे काही चौकशी करण्यात आलेली होती विभागामार्फत त्यामध्ये आता जसं देशमुख कुटुंबियांचं म्हणणं आहे की आमचं स्टेटमेंटच नोंदवलेलं गेलेलं नाही आहे, तर त्या अनुषंगाने आता सखोल त्यांचं स्टेटमेंट जबाब नोंदवणं आणि त्यावरून पुढची चौकशी करणं हे अपेक्षित आहे आणि ते आम्ही करणार आहोत.
आपण हे किती दिवसात करणार?
त्याचबरोबर CCTV मध्ये काही अधिकारी दिसले होते, त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी देखील मागणी आहे.
काय
प्रशांत महाजन आणि राजेश पाटील यांच्या संदर्भात गावकऱ्यांची जी मागणी आहे.
बरोबर आहे. त्याच मुद्द्याच्या अनुषंगाने आहे की जे जे आक्षेप आहेत ते डिटेलमध्ये अजून आपल्याकडे एकही
साहेब एक बोलू का?
प्राप्त नाहीये अर्ज.
केस पोलीस स्टेशनने एकही ही माहिती तुम्ही विचारतात ती, हा प्रश्न तुमचा नाही, हा प्रश्न कुटुंबियाचा सुरुवातीला आहे, आता तुम्हाला माहीत झाला. केस पोलीस स्टेशननी हे जे आपलं बोलतो का आपण, ह्यातलं एकही शब्दही SP साहेबांपर्यंत पोहोचवलेला नाही आणि पांडकर साहेबांपर्यंत बी पोहोचलेला नाही. त्याच्यामुळं ती सगळी इन्व्हेस्टिगेशन जी होणार आहे त्याची सगळी माहिती आपण देणार आहेत 28 तारखेपर्यंत आणि मग ते पुढच्या 8 दिवसामध्ये ते आपल्याला त्याची सगळी माहिती करून काय कारवाई होणार आहे ते आपल्याला देणार आहे.
स्वतंत्र व्हावी.
बोलू का मी?
हो.
मस्साजोग ग्रामस्थ आणि धनंजय आणि संतोष अण्णांचं सर्व कुटुंब या ठिकाणी हे अन्नत्याग आंदोलन आणि त्यातील काही जणांनी तर पाणीसुद्धा त्याग अशा पद्धतीचं हे आंदोलन झालेलं आहे. तो सुरुवातीला माननीय मुख्यमंत्री यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे, कारण ही बातमी त्यांच्या ट्विटद्वारे आम्हाला सगळ्याला कळालेली आहे. ट्विटरवरती.